हातचं सोडून पळत्या पाठी. एक सिंह एकदा शिकारीसाठी बाहेर पडला, तर त्याला दिसला एक गाढ झोपलेला गुबगुबीत ससा. सिंहाला ना खूप आनंद झाला. तो सशावर झेप घेणार एवढ्यात त्याला जवळच एक हरिण गवतावर ताव मारताना दिसलं. ते चरण्यात अगदी दंग झालं होतं. आता सिंह आणखीनच खुश झाला. त्याने विचार केला, ससा काय एका घासात संपेल, हरिण मारलं तर पोटभर खाता येईल. मग लगेच सिंह हरणाच्या मागे धावला, पण हरणाला चाहूल लागलीच. हरिण धूम पळालं, फार वेगाने पळालं आणि दाट झाडीत दिसेन असं झालं. सिंहाने खूप प्रयत्न केला, पण त्याला काही ते हरिण पकडता आलं नाही. सिंह मनाशी म्हणाला, जाऊ द्या, हरिण नाही तर नाही, आज सशावरच भागवू. मग ससा निजला होता तिथं तो परत आला, पण बघतो तर काय, ससा तिथं नव्हताच. एवढ्या सगळ्या गडबडीची चाहूल सशाला लागणार नाही का? तो तर केव्हाच सावध झाला होता आणि आपल्या बिळात जाऊन लपला सुद्धा होता. हातचा ससा सोडून पळत्या हरणाच्या मागे लागल्याने सिंहावर मात्र उपाशीच राहण्याची वेळ आली होती.